आज सकाळी सकाळी ना ट्रॅक्टरमध्ये मक्का सोंगून आणली यार गाईना, कारण का एवढा लांब वाहणं शक्य नाही आपल्याला. तो कुट्टी केली गाईना खायला टाकतो, कुट्टी काही कुट्टी निवांत खातील. आता आजचं वातावरण पण गरम वाटेल का मित्रांनो, पण पावसाची लक्षणं नाही, कारण काल पण असं वातावरण असेल, मग काल काय पण पाऊस नाही आला. चला सकाळी गाईना खायला टाकून देऊ आणि बघू आता आपली जी मका आहे राहिलेली मका खाली, तर ती घरच्या घरी सोंगायचा प्रयत्न करू आपण, कारण का थोडीच आहे, गाईंना चाऱ्याबाईच होऊन जाईल आपली ती. तर पहिल्या गाईंना आता एकदा कुट्टी खायला टाकून देऊ. चला आज शिवाला शाळेत सोडून देऊ, खूप फरक पडले चांगला आज निवांत. वातावरण आहे पाऊस होता, वातावरण आहे पूर्णपणे, पण मग लक्षणं काही वाटणार नाही एवढे, कारण का उडत आहे आभाळत आहे, पण पावसाचे लक्षण काही दिसत नाही पूर्णपणे. बरं शिवाला शाळा सोडून देऊ, घरी आल्यानंतर आपले रान तयार करायचे खूप काम आहे सध्या. आज आजार पण काम काय होत नाही, पण प्रयत्न करून थोडं काम आवडतो पटापटा, थोडं आवरून घेऊ आपण. आज ट्रॅक्टर जोडून नाही का रान चिरखडून घेऊ आपलं वर्क राहिलेलं जे रान मोकळे ते तयार करून घेऊ. 2-3 कॅरेट उरले ते लावून घेऊ आपण तिथं. शिवाला शाळेतून घेऊन आलो आता. गाईंना पाण्याची वैरण करू, चारा पाण्याची, चारा खाल्ला पाणी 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 पाजून घेऊ त्यांना. आणि आपल्याला बिट्या गोळा करायला सुरुवात करायची, घरच्या घरीच करू, लेबर काय नाही म्हटलं घ्यायला, तर आपण घरच्या घरी बिट्या सुरुवात करून देऊ गोळा करायला. पण पहिले त्यापूर्वी गाईंचं पाण्याची व्यवस्था करू. मित्रांनो गायांना पाणी पाजायचं होतं, पण नेमकं टाकीत पाणी शिल्लक नाही आणि सोलरला काहीतरी प्रॉब्लेम झाला, मोबाईल चालू होत नाही. तर विहिरीवरती जाऊन बघू काय प्रॉब्लेम सोलरला. आज कडक ऊन पडलं मित्रांनो, आणि आपल्याला आज बिट्या गोळा करायला सुरुवात करायची घरच्या घरी. आपण मी आम्ही दोघंच गोळा करणार आहे, कारण का त्या माणसांना यायला एवढं परवडणार नाही, कारण का अंदाज इकडे आणायचे एक दोन दोन टारल्या भरतील दोन टारल्यासाठी. तर ठीक आहे चला आपण ट्रॅक्टर आपण चिंची खायला लावला आहे, तर ट्रॅक्टर पण घेऊन येऊ घरी. इकडं जे मक्काचं पहिलं जुनं रान होतं आपण तिच्यावर करून ठेवलं आहे, तर याला पण आपल्याला रोटर मारून घ्यायचं आहे. इकडं आपल्याला कांदे लावायचे, त्या अनुषंगानं आपण चिरकुंडाला थोडं हवा पिल रान आणि आपण आता मोटर चालू करू एकदा खालती जाऊ आणि ट्रॅक्टर घेऊन घरी येऊ, ट्रॉली सोडू, चिरकाडा सोडून ट्रॉली जोडून बिट्ट्या भरायला सुरुवात करून देऊ आपण. मक्कातून सकाळी विहिरीवरती आलो आपण, बघू काय झालं प्रॉब्लेम स्टार्टरला. विहिरीमध्ये पाणी तर तुडून आहे, पण स्टार्टर का ऑन होत नाही आपलं. चेक करू काय प्रॉब्लेम येते, कळालं आपल्या झाल्यावरती. मित्रांनो चला ट्रॅक्टर ट्रॉली जोडली, आता आपण आपल्या बिट्ट्या भरायला सुरुवात करून देऊ बरं का. वातावरण ढगाळ झालं आहे, जडोजड हळूहळू भरून घेऊ आपण घरच्या घरी. वरती लय कोपरं भरत आला बरं का. आप्पा आम्ही दोघंच आहे, जास्त काही सपाट ट्रॉली झाली भरायची वापस. चला हळूहळू भरायचं का, कारण का दोघांमुळं जास्त काही भरणं होत नाही. तर ते 2-3 ट्रॉल्या भरतील एवढ्या जागेमध्ये, फुल शिकलावून ट्रॉल्या भरू, आपला अंदाज येईल ॲव्हरेजच्या हिशोबाने किती निघते किती नाही निघायला पाहिजे असं.
एवढं टारली भरून झाली आपली. संध्याकाळ ऊन पडलंय, शिवा उठला झोपेतून, त्याला दूध वगैरे पाजून गायींना खायला टाकून येऊ आपण. घसा पूर्ण जाम झाला आज. बघ, आजच्या गोळ्या घेतल्या नाही आपण, कारण का रात्रीच्या गोळ्या घेतल्या खूप हाय पॉवर होता, त्याने अजून पण असे शरीर पूर्ण जड पडून गेलं. ठीक आहे, चल पटकन घरी जाऊ, कारण शिवाला उठून कुठे झाला रडतोय तो, तर दूध वगैरे पाजून देऊ आणि काही नाही चाऱ्याची वैरण करू, परत आपण इकडे वावरात येऊ. काय करतो शिवा? आ काय करतो इकडे बघ, काय करतोय तू? काय करतोय? बिंगतो. बरं बरं ठीक आहे. चला मित्रांनो, गायनाचं वैरण टाकली आपण आता. शिवा नुकतं उठलं झोपेतून, त्यांच्या दूध बिस्किट खाल्लंय. चला ह्याला आता वावरात घेऊन आता बिट्या भरायला एक ट्रॉली फुल भरून जाता आणि गायींना परत संध्याकाळची वैरण करावं लागेल आपल्याला, कारण की थोडीच वैरण बाकी, परत वैरण करून घ्यायला आपण. संध्याकाळच्या वेळेला घरची सारे कामावरून झाले. आता शिवान मी चाललो ट्रॅक्टरकडं. आपला ट्रॅक्टर खालती बिट्या भरायला लावला, आपण बिट्या भरतो संध्याकाळच्या वेळेस तिकडे. तर घरची गाईनं चारा पाण्याची वैरण करून दिली, आप्पा गाई वरती बांधताय. तर आपण चला दिवस आहे अजून, तोपर्यंत जेवढं भरतील तेवढं भरू. शिवा पण भरू. शिवा भरशील मला? बिट्या ट्रॅक्टर चालतो ना? ट्रॅक्टरवर चालतो का? चालतो ना. बिट्या भरू लागशील तू? का बर? तुला काय करायचं? तुला काय करायचं तिथे जाऊन? मग ट्रॅक्टर जाऊन काय करायचं? ट्रॅक्टरवर जाऊन काय करायचं? ठीक आहे, चला ट्रॅक्टर आपल्याकडे खालती वावरतो बाय. एक ट्रॉली जवळपास भरत आली आपली वर का. दुपारपासून गेलो भरायला आपण, दोघंच होतो त्याच्यामुळे जास्त काही भरणं झालं नाही, आपण येत होतो हळूहळू भरणं झालं होतं आपलं. तर आज एक भरू, उद्या 2 दिवस भरून टाकू त्या. आणि इकडं आपल्याला हे रान पण तयार करायचं आहे. जसं सकाळी चिरकून घेतलं आपण, उद्या रोटर पाडून त्याला सारे पाडून थोडंफार रोप आहे जवळपास 7-8 कॅरेट आपल्याकडं, तर तेवढं रोप खराब व्हायचं तर तेवढं लावून देऊ आपण आपल्या इथल्या वावरामध्ये. आणि इकडची जी मका आहे ही आपल्या घरी सोंगायची बरं का. म्हणजे आता काय रोप कांद्याचं रोप काय लावणी काही नाही सध्या आपल्याकडं, त्याच्यामुळं रान तसं पडीत राहायचं. तर मग देण्यापेक्षा आपल्या आपण हळूहळू घरी गाईना खायसाठी ते आपल्याला लागते मका. तर सकाळी एवढं तोडून दिली गाईंसाठी आपण, तशी 8-10 दिवसामध्ये जर आपण मका संपून टाकू गाईंना खाण्यासाठी, त्याच्यामुळं आपण काय कोणाला देत नाही मका सोंगायला, तर राहिली मका आपण घरी सोंगून घेऊ. चला संध्याकाळची वेळ जेवढं होईल तेवढं पटापटा बिट्या भरून घेऊ आपण. शिवा लावलं आता बिट्या भरायला. बरं चल पटापट चल, तेवढं शेवटपर्यंत पूर्ण करत आपल्याला, जास्त नाही. भरलं का? हां उचल आता, चल उचल गमीला, गमीला उचल चल. हां काही नाही काही नाही, उचल उचल. बाता कशा काय मोठा मोठा करतो पाट्याच्या पाट्यानं, गमीला का उचलत नाही तुला? काही जड नाही, उचल उचल रे, उचल पटकन ना. बरं चल भर, चल चला घेऊ पटापट भरून, कटापर्यंत हात लावून देऊ ती. संध्याकाळची वेळ झाली बरं का मित्रांनो. शिवाला ना टालीवरती जाऊन फोटो काढायची लय हौस आमच्या. वरती गेला, पप्पा फोटो काढा फोटो काढा, फोटो काढले एक दोन, तेव्हा कुठे शांत बसला तो.
कोण कुठे आहे? कुठे सागरचं घर? सागरचं घर कुठे आहे? तिकडे घर आहे सागरचं घर. इथं सागर कुठे विचारतोय तो. चला चाऱ्याच्या पेंड्या काही टाकून घ्यायला सोपून पोहोचित, कारण का आपल्याला बिट्या खाली करायला चारा खाली लागणार होता, त्या हिशोबाने चारा पेंड्या घेतल्या. तर ट्रॉली आता चिच्ची खाली उभी करून देऊ आणि सकाळी निवांत खाली करून घेऊ. आता आता काही खाली करायची गरज नाही एवढी, सकाळी खाली करू आपण. आता ट्रॅक्टर घेऊन आणि कॅरेट गमली घेऊन घरी जाऊ आपण आता. चला उठा उठा उठा, चला घरी जायचं आपल्याला. चलो चल बेस पटकन ट्रॅक्टरवर. संध्याकाळच्या वेळेला दिवस मावळते गेला का, पटकन जाऊ. ट्रॉली चिंची खाली उभी करून देऊ. बेट्या वाळल्या त्याच्यामुळं काही घामाळणार नाही त्या. तर सकाळी निवांत खाली करू आपण ट्रॉली. हळूहळू चढ जा वरती, बसून घेऊ. कुठं बसायचं? साईडला बसायचं. हां बसा इकडं. हा तर विळा काढून साईडला बेस. चला ट्रॅक्टर चालू करू आणि जाऊ घराकडे आपण आता. ओके चला, झाला चालू ट्रॅक्टर. ट्रॉली फुल लोडिंग आहे ना, त्याच्यामुळं ट्रॅक्टर नेटानं चालतं, रोडवरती चालतं ट्रॅक्टरवर. जायचं घरी शिवा? शिवला घरी यायचे का? बरं चालतं, जाऊ घरी आता हळूहळू. बिट्ट्या उकवत रस्ता काढत जाऊ आपण बरं का. आता काय नाही, वाळेल बिट्ट्या, त्याच्यामुळं रान वाळेल, त्याच्यामुळे काय अडचण येणार नाही. कारण का पहिले जे ओलं रान होतं तर बिट्ट्या खाली ओले दबून गेल्या त्या, वाळायला काही अडचण नाही. ट्रॉली बघा तुम्ही फुल भरलेली, फुल म्हणजे मापात भरली आपण, आणि चाऱ्याच्या पेंड्यामुळे जास्त फुगलेली ट्रॉली, जास्त काही नाही एवढं. मित्रांनो चला ट्रॅक्टर असं उभं करून ठेवलं आहे, सकाळी खाली करू. शिवाय चाल घरी आता, चल घरी जायचं ना. अक्का येऊ राहिली, कुठं आली? अक्का आली. ठीक चला अक्का आली इकडं, 2 मिनिट थांबा अक्कासाठी. अक्काचा निर्णय काय होतो, अक्का म्हटली खाली करायचं खाली करू, नाही म्हटली सकाळी तर सकाळी खाली करू आपण. अक्काला आवाज दे.
चांगलं काही करून 2-3 कॅरेट जरी ही मका काय ठेवली?
चल मी चाललो. आपण म्हणून टाका काढून, आपण काही काढली नाही मका, कारण खराब होऊन गेली पूर्वी, काही कामात नाही मका ती.
सगळं नांगरून घ्या.
रानाचा काही दोष झाला काही कळा नाही गोष्टीला. इथं कांदे लावून फायदा होईल का?
पाहू तर काय ऑप्शन निघाला का, करू काहीतरी खाज वगैरे टाकून पोत आलं झालं. चला मित्रांनो, संध्याकाळी दिवस मावळला आहे आणि मावळता दिवस समजा व्हिडिओला इथे थांबण्याची वेळ झाली. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून तर नक्कीच सांगा. तर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल काय करा, सबस्क्राईब करा. हां, काय करा चॅनलला
बेल ऐकवा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आमचा. चला बाय बाय करा, बाय बाय.
ये हा पैसे.